नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी आवकाली 8323 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1900 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती शिरूर कांदा मार्केट आवकाली 1226 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1150 रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवकाली आहे 45 क्विंटल, किमान दर 300 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 750 रुपये जात आहे. चिंचोड कांदा. पुढील बाजार समिती धाराशिव आवकाली 42 क्विंटल, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1350 रुपये जात आहे. लाल कांदा. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी आवकाली 9 क्विंटल, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1400.